सम्राट अशोक महाबुद्ध विहार स्मारक समितीच्या वतीने धम्मखिंड येथे पूजनीय भंते प्रज्ञानंद यांच्या अध्यक्षतेत bhimakoregaon शौर्य दिनानिमित्त कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी कुमारी दिव्या बागडे, विनय गजभिये, वंदनाताई मोटघरे, पंचायत समिती कुही, रेणुका पडोले, सरपंच वीरखंडी, उपासराव भुते, संदीप खनोरकर, कडऊ हिरेखण, प्रवीण बोरकर, जागेश्वर मोटघरे, राजेश पाटील, बराच समुदाय मोठ्या संख्येने उपस्थित होता.
सम्राट अशोक महाबुद्ध विहार स्मारक समितीच्या वतीने या ठिकाणी दोन देणगीदाते मिळालेत. एक मी स्वतः आहे, विनय रामदासजी गजभिये. सम्राट अशोकाने त्यांच्या काळामध्ये जेव्हा रक्तपात केला, नव्याण्णव लोकांना मारलं स्वतःच्या कुटुंबातलं, आणि त्याच्यानंतर त्यांच्या मनावर सुपरिणाम झाला भिक्षूंच्या वतीनं, आणि त्यानंतर ते सम्राट सम्राट झाले. परंतु त्यांनी सगळं सगळं सोडलं, शांतीचा मार्ग धरला आणि शांतीचा मार्ग धरून बुद्धाचं तत्वज्ञान समाजाला कसं अतिशय महत्त्वाचे आहे ते त्यांनी समजवण्याचा प्रयत्न केला. आणि त्यासाठी सम्राट अशोकाने चौऱ्याऐंशी हजार बुद्धविहारात ठिकठिकाणी बांधलेत आणि ठिकठिकाणी बांधून त्या विहारांची निर्मिती केली. ठिकठिकाणी बुद्धाचा उपदेश समाजापर्यंत पोहोचविण्याचं कार्य केलं. आणि अख्खं जम्बूद्वीप, जम्बूद्वीप म्हटलं की फक्त सध्याचा भारताचा जो नकाशा दिसतो तेवढं नाही, तर जम्बूद्वीपामध्ये अरबपासून अफगाणिस्तान, पाकिस्तान, अरब देश, ते देश देखील आपल्या जम्बूद्वीपामध्ये सामील होते. तिथपर्यंत त्यांनी आपली पताका गोवत नेली आणि फडकवण्याचं काम केलं. अशा सम्राट अशोकाच्या
त्या दिवसापासून आम्ही या सम्राट अशोक महाबौद्ध विहारांच्या कार्यकर्त्यांशी आणि संपूर्ण या पंच कमिटीशी आम्ही जुळलेलो आहोत. या परिसराचा विकास होण्यासाठी मागच्या दहा पंधरा वर्षापासून आम्ही कटिबद्ध आहोत. या विहारामध्ये जेव्हा जेव्हा कार्यक्रम घेतले जातात त्या त्यावेळी आम्ही हरिहरीने भाग घेऊन.
समितीच्या सभापती वंदना मोटघरे. आज दिनांक एक जानेवारी दोन हजार चोवीसला सम्राट अशोक बुद्ध विहारामध्ये कार्यक्रम घेण्यात आला आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्ताने विजय स्तंभाला ज्यांनी दान दिलं असे दोन दाते आहेत, गजभिये साहेब आणि बागडे मॅडम. ह्या विहाराला विजय स्तंभाचे दान दिले, त्याचे आज इथे भूमिपूजन पार पडलेले आहे.
आजच्या या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाच्या म्हणजे कार्यक्रम आयोजित केले आहेत. या कार्यक्रमानिमित्त एवढेच सांगू इच्छितो की आज माझ्या विरखंडी परिसरामध्ये एवढा मो अशोक सम्राट महाबु महाबुद्ध विहार झालेला आहे आणि तिथं स्तंभ अशोक स्तंभाचा का स्तंभाचे उद्घाटन झालेले आहे. जो अशोक भूमिपूजन झालेले आहे आणि जो अशोक स्तंभ आज माझ्या परिसरामध्ये उभा होतो आहे याचा मला अभिमान वाटतो आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.